अजिंक्य तरुण मंडळ, हिंदू काशी कापडी समाज युवा प्रतिष्ठान, संत कोंडीमामा चौक, मंगलगेट, अहिल्यानगर, भिंगारे परिवार आयोजित श्री हनुमान चालीसा पाठ व भजन संध्या हा कार्यक्रम पार पडला. तसेच आपले नगरचे लाडके आमदार श्री संग्रामभैया जगताप साहेब यांचे वडील माजी आमदार श्री अरुण काका जगताप साहेब यांच्या प्रकृती सुधारणा व्हावी व त्यांना उदंड आयुष्य लाभो यासाठी श्री हनुमानाच्या चरणी प्रार्थना केली. या कार्यक्रमाला उपस्थिती मंडळाचे अध्यक्ष श्री प्रमोद भैयालाल भिंगारे व माजी नगरसेवक सुनील भिंगारे तसेच सर्व सदस्य गणेश भिंगारे, शशिकांत सोनवणे, चंद्रकांत भिंगारे, अनिल भिंगारे, चारुदत्त भिंगारे, ओम भिंगारे, निखिल भिंगारे, यश भिंगारे, पुरुषोत्तम भिंगारे, अंश भिंगारे, मयूर मॅड, कृष्णा कंदुरकर, बाली जोशी यांनी सर्वांचे आभार मानले.
आज या ठिकाणी मंगलगेट मित्र मंडळाच्या वतीने हनुमान चालीसाचा कार्यक्रम ठेवला होता. आज कार्यक्रम शांततेत व्यवस्थित झालेला आहे. आम्ही आमचे नगर आमदार नगरचे आमदार संग्राम भैया जगताप यांचे पिताश्री अरुण काका आम माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या तब्येतीसाठी अं, देवापाशी प्रार्थना करतो की त्यांची लवकरात लवकर लवकरात लवकर तब्येत बरी व्हावी अशी आम्ही हनुमान चरणी हनुमान चालीसाच्या प्र यांनी प्रार्थना केली. धन्यवाद.
आज रोजी मंगलगेट कोंडीमामा चौकात हनुमान चालिसाचा कार्यक्रम आयोजन केलं आहे. तरी कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहून शोभा वाढवली व आमचे आमदार अरुण काका जगताप यांच्या आजार असल्यामुळे यांनी बरे व्हावा म्हणून प्रार्थना बजरंगबली चरणी प्रार्थना केली.
आज मंगलगेट या ठिकाणी अजिंक्य युवा प्रतिष्ठान तसेच काशी कापडी समाज समाजातर्फे हनुमान चालिसाचं पाठचं आयोजन करण्यात आलं होतं दरवर्षीप्रमाणे. तरी यावर्षी आपल्या नगरचे लाडके आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप यांचे पिताश्री, सर्वांचे लाडके आमदार माननीय श्री अरुण काका जगताप यांची प्रकृती थोडी बरी नाही, रुबी हॉस्पिटलमध्ये ते ॲडमिट आहे. आता प्रकृती स्टेबल आहे. तरी या हनुमान चालिसाच्या निमित्ताने सर्व समाजाच्या वतीने, सर्व अरुण काका जगताप मित्र मंडळाच्या वतीने, त्यांच्या चाहत्यांच्या वतीने बजरंगबली चरणी प्रार्थना करण्यात आली का त्यांची प्रकृती लवकरात लवकर सुधार व्हावा आणि पुन्हा पहिल्यासारखे ते समाजसेवेसाठी आणि आपल्या लोकांमध्ये जोमाने कामाला लागावे. हे सर्वांनी प्रभू श्रीरामचंद्र चंद्राच्या पाया पायथ्याशी आणि बजरंगबलींच्या चरणी विनंती केली.